आघाडीच्या सन्माननीय पालांडे आणि सर्वच सन्माननीय मान्यवर, विशेषतः रुपेश इंगावले, तानाजी, वसंतदादा, आमचा सुरेश आणि सर्वच इथले वाडीतले आमचे कार्यकर्ते, उपस्थित माझ्या माता, महिला भगिनी. खरं तर दरवर्षी हा कार्यक्रम येत असतो. आज जरा तिकडे संगमेश्वरमध्ये एक दोन तीन उत्सव वेगळे उद्घाटन होती. आमचे काही कार्यकर्ते मला वाटतं जरा आज काडसिद्धेश्वर महाराज इकडे तिकडे गेलेले आहेत, त्यामुळे काही तानाजीला फोन केला तर म्हणे आम्ही गंगेच्या वाडीत जाऊ. दरवर्षी त्या निमित्तानं आपल्या या कार्यक्रमाला येण्याची संधी मिळते, आपलं सर्वांचं दर्शन होतं. आणि हा मला वाटतं इथला हा परिसर मला वाटतं माझ्या दृष्टीनं नव्याण्णवपासून आम्ही या गंगेच्या मला वाटतं संपूर्ण तिथलं जे पाणी, त्यातलं ते सगळी रचना मला वाटतं त्यावेळेस आपणच केलं होतं. आणि त्यामुळे त्या ते येण्याचा योग येण्याचा नुसता हा आमचा एक अविभाज्य भाग हा म्हणून झालेला आहे. आणि म्हणून गंगेची वाडी असेल किंवा फणसवाडी असेल, या दोन्ही ठिकाणी यायला निश्चितपणे आनंद वाटतो. मी जर आलो नाही तर मला वाटतं वहिनी तरी या ठिकाणी येतच असतात. आपल्या सर्वांना मी आजच्या महाशिवरात्रीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मनपूर्वक शुभेच्छा देतो. विजयी उमेदवारांना त्यांचं अभिनंदन करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. खरोखरच आजच्या या धावत्या युगामध्ये संगमेश्वरच्या टोकापासून तिवऱ्याच्या चिपळूण तालुक्यात तिवरे टोकापर्यंत साहेब पळत असतात आणि मलाही ते बोलले मी कुठल्या परिस्थितीत पोचतोय. आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित आमचे चिपळूण तालुक्याचे माजी आमदार चव्हाण साहेब, पंचायत समितीच्या नवनिर्वाचित सदस्या मेघाताई इंगावले आणि झेडपीच्या जिल्हा परिषदेच्या आपल्या नवनिर्वाचित सदस्या मान्य श्री दीप्तीताई महाडिक यांचं सर्वांचं मी गावाच्या वतीनं, आलेल्या सर्व पाहुण्यांच्या वतीनं मी स्वागत करतो. आणि आता तर छोटासा कार्यक्रम संपला असे.